ओवी काकांचा मोबाईल नमो काकांचा नाही मोबाईल बाहेर ठेवला का? तूच तुझ्या हातात होता ना.
ए हा ओवी काकांचा मोबाईल
थांब, रिंग दे.
इथेच कुठतरी ठेवला.
हॉलमध्ये बसून का तुला ओरडली होती तुला?
का बोलला मम्मा? का बोला आई मला?
तू मला डोळ्याला मारलंस ना म्हणून.
का बोला?
मग तू मला मारलं ना जोरात बांगड्या डोळ्याला.
ओवी बघ, बिग बॉस चालले.
तू बस आता.
हा.
काकाने लावले आज त्यांचे हे.
आई
अ, काय काय मग असं मारायचं असतं का आईला? हा, सटका. आईला असं मारायचं असतं? हम्म आईला मारायचं असतं का असं? जाऊ दे. मग तू का मारलं मला? तू सॉरी बोल मला. तू मला मारलं ना?
तुम्हाला बोल.
मला मारलं ना तू, म्हणून मी तुला ओरडली ना. मग आईला मारायचं असतं का सांग बरं मला. हा, आईला मारायचं असतं का?
आई आई मला
हा, आईला मारायचं असतं का सांग.
हा मला
मग तू मारशील का?
आई मला
हॉलमध्ये ना तुला ओरडली,
हा मला
तू मारलंस मला म्हणून.
आई
काय हॉलमध्ये ना तुला ओरडली ना? तुला नाही ओरडली बच्चू, मी सोफ्याला ओरडली हॉलमध्ये. सोफ्याला. सोफा आहे ना, त्याने मोबाईल पाडून दिला ना सोफ्याने, म्हणून मी त्याला ओरडली. सोफ्याने मोबाईल पाडून दिला ना म्हणून मी त्याला ओरडली.
पप्पा पप्पा का
काय? पप्पा नाही, सोफा. सोफ्याला ओरडली मी.
पप्पा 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 म्हणाले.
काय काय? हा, चल सॉरी बोल मला आता कान पकडून.
सॉरी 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 सॉरी. असं कर, असं असं कर.
हम्म हम्म.
इतकं रडायचं असतं का येड्या?
तू
हॉलमध्ये ना मी टेबलला ओरडली, टेबलला.
बाय
तुला नाही ओरडली.
बाय
तू गुडगल आहे ना?
बाय.
तू गुडगल आहे ना?
हा
तुला नाही ओरडली. तू मारत नाही ना आईला, म्हणून तुला नाही ओरडली.
हा. बाय.
सॉरी बोल चल मला.
Sorry sorry.
It's okay.
Okay.
काय बच्चा,
Sorry बाबाला.
तुला कशाला बोलायचं सॉरी?
तू बाबाला.
मी पण बोलू का सॉरी?
हा. सॉरी.